नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महावितरण ज्युनियर अकाउंटसाठी जी 468 पदांसाठी जी भरती झाली होती, तर त्याचा रिझल्ट आत्ता कधी लागणार आहे की ती भरती प्रक्रिया रद्द होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. 16 ते 18 ऑक्टोंबरपर्यंत महावितरण ज्युनियर अकाउंटसाठीचे पेपर कंडक्ट करण्यात आले होते, परंतु आत्तापर्यंत अद्यापही 3 ते 4 महिने उलटून गेल्यानंतरही अजूनपर्यंत एकही रिस्पॉन्स शीट आलेली नाही आहे. त्याच्यामुळे अनेक मित्रांच्या मनात एक संभ्रम निर्माण झालेला असेल की ही भरती प्रक्रिया रद्द होणार आहे का, की याच्यामध्ये काहीतरी घोटाळा होत आहे. तर मित्रांनो, असं काहीही नाही आहे, ही भरती परीक्षा रद्द होणार नाही आहे. तर याचा रिझल्ट येत्या 15 जानेवारी ते 20 जानेवारीपर्यंत लागण्याची दाट शक्यता आहे. त्याचेही काही रिझन्स आहेत, ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण की 3 जानेवारी रोजी मी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर चेक केलं तेव्हा 9 ऑक्टोंबरला एक पेपर झाला होता, तर त्याचे रिझल्ट आता लागलेले आहेत. त्याच्यामुळं मला असे वाटते की त्यांचे जे आधीचे रिझल्ट पेंडिंग होते ते त्यांनी आधी क्लिअर करत आणून आत्ता येत्या 10 ते 15 दिवसात 16 ते 18 ऑक्टोंबर रोजी जे पेपर झाले होते ज्युनियर अकाउंटचे, त्याचेही रिझल्ट आत्ता लवकरात लवकर लागेल अशी एक आशा आहे. तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ किती लागू शकतो. तर टोटल 80 क्वेश्चन हे 150 प्रश्नांसाठी विचारलेले होते. तर मित्रांनो, ज्यांनाही आता कोणालाही 45 ते 50 प्रश्न ज्यांचे बरोबर असतील ते एक सेफर साईडमध्ये असणार आहेत. परंतु असं नाही आहे की 40 ज्यांना पडलेत, 35 ज्यांना पडले तर त्यांचं होईल की नाही. तर मित्रांनो, अजूनही रिझल्ट लागलेला नाही आहे, त्याच्यामुळं आपण एक्सपेक्टेड कट ऑफ तर सांगू शकत नाही. परंतु ज्यांनाही 45 ते 50 मार्क ज्यांचे बरोबर असतील ते एका सेफर साईडमध्ये असण्याचं कारण म्हणजे यांच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग होती आणि असंख्य पोरांना हा क्वेश्चन पेपर हार्ड गेलेला आहे, त्याच्यामुळे याचा कट ऑफ नक्कीच कमी लागणार आहे. आता हे पेपर तर झालेले आहेत, परंतु आता येणाऱ्या खूप पेपर आहेत, तर त्याच्यामुळे तुम्ही त्या पेपरवर फोकस करा. हा रिझल्ट जो लागणार आहे तो लागणारच आहे. त्याच्यामुळे आता येणाऱ्या पेपरसाठी तुम्ही चांगला अभ्यास करा आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही शंका येत असतील, काही तुम्हाला डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.